नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज बनवायचं आहे मसूर डाळीचं पुलाव. तर काही जणांना मुगाची खिचडी बनवतात, तूर डाळीची करतात, तर आपण मसूर डाळीची पाहूया. तर सगळ्यात आधी ना मी जसं मला 4 जणांसाठी बनवायचे ना त्या अंदाजे मी तांदूळ घेतलेला आहे आणि मसूर डाळ घेतलेली आहे. साध्या सोपी पद्धत आहे एकदम. तुम्ही कुकरमध्ये पाहिजे तर कुकरमध्ये करू शकता, नाहीतर टोपातही करू शकता. तर ह्याच्यामध्ये टोपामध्ये ना मी तेल घेतलेलं आधी, त्याच्यात आपले खडा मसाला टाकून घेतला आहे आणि अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे. त्याच्यानंतर मी कांदा टाकून घेतला आहे, शिमला मिरची, फ्लॉवर तुम्हाला जे हवे असेल ना टाकू शकता, मटार टाकू शकता. त्याच्यामध्ये मी हिरवी मिरची ॲड केले, टोमॅटो ॲड केलेला आहे, सोयाबीन टाकलेले आहेत भिजलेले आणि मस्त असं हलवून घेतलेलं आहे. तर त्यात चवीनुसार तुम्ही गरम मसाला टाकू शकता, हळद टाकू शकता. आणि आता तांदूळ आणि मसूर डाळ टाकून घ्यायचा आणि छान हलवून घ्यायचं आहे. लाल मसाला टाकलेला नाही आहे कारण हा आपण मिरचीत केलेला आहे त्यामुळे. तर आता हे योग्यनुसार तुम्हाला जेवढं हवे ना, सुटसुटीत हवे असेल तर कमी पाणी टाका, जास्त थोडंसं हे सॉफ्ट हवे असेल तर पाणी जास्त टाकू शकता. पण गरम पाणी टाकलं ना तर अतिउत्तम. तुम्हाला चवीनुसार मीठ टाकू शकता तुम्ही आणि छान असं हलवून वरतून कोथिंबीर टाकायची. छान असं वाफवल्यानंतर हा पहा असं एकदम छान सुटसुटीत भात तयार झालेला आहे मसूर पुलाव. तर ना तांदूळ ना एक 5 ते 7 मिनटं ना पाण्यात ठेवायचे आणि जेव्हा आपण पाण्याला उकळी काढतो ना त्याच्यात मीठ आणि तेल 1 चमचा छोटा तेल टाकायचं आणि ते पाणी उकळायचं आणि मग जे 7 मिनटं तांदूळ आपण पाण्यात ठेवलेले असतात ना ते तांदूळ त्याच्यात टाकायचे. तर ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा.
तर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून माझे येणारे सर्व अपडेट्स तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील. धन्यवाद.